बातमी निवडणुकांबाबतची. राज्यात लवकरच मिनी विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. निवडणूक आयोग पुढील आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा करणार आहे. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका 3 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात नगरपालिका, दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. तर 15 ते 20 जानेवारी दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या प्रत्येक टप्प्यातील निवडणुकांची मतमोजणी दुसऱ्या दिवशी होणार आहे. 15 ते 20 जानेवारी दरम्यान मुंबई महापालिकेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. 3 टप्प्यात निवडणुका होणार आहेत.